मित्रांनो, आजच्या गुलालाचा मानकरी बकासुर आपल्या सोबत आहे. जसं की ठरल्यागत सगळ्या फॅन्स लोकांचा त्याला आशीर्वादच आहे. मैदानात आलाय आणि बिना गुलाल घेताय असं कधीतरीच नकळतच होत असेल, कारण
ते पण आमच्या चुकीनेच होतं. बैलाची पण काय त्यात चुकी नसते. काय तर आमच्याकडनंच नियोजनात काय तर घोळ होतो. बैल कधीच आमची मान खाली घालून देत नाही.
काय हो बुधाबाई, काय सांगचाला आता ज्या ज्या वेळेस ताकदपणाला लागली बैलाची, टॉपची बैल लागली, त्या त्यावेळेस बैलाने सिद्ध करून दाखवलं.
हो, त्याच्यावर जर कोणी टीका केली, काय केलं तर ते त्याचं तेच दाखवून देतो की मी काय आहे म्हणून.
कारण त्या बकासूरचं मला वाटतं तुम्ही दुपारी बसलेला, मोबाईल शेट होते, तुम्ही होता, जेव्हा देखील तुम्हाला टाइम नव्हता, इतकी गर्दी होती त्याला बघायला आणि फोटो काढाय किंवा काय त्रास, लोक म्हणजे त्रास देत नाही ती, कारण ती फॅन लोक आहेत त्याची, की बाबा इच्छा असते सगळ्यांची की बकासूर सोबत आपला फोटो असावा म्हणून ते येत असतात.
हो.
तरी देखील बैल एवढा त्याला बसाय भेटत नाही किंवा काय नाही, तरी एवढा पळतोय आणि जायला तिथे लोकांची इच्छा पूर्ण करतोय.
काय आता सकाळपासून इथल्या गावातली लोक म्हणा, पोरं म्हणा, म्हातारी वगैरे, म्हातारी माणसं वगैरे सगळी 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 इथं जी जी लोक यायची, मी इथंच बसलेलो होतो, तुम्ही बघितलं होतं.
हम्म. हम्म.
जी जी यायची ती सारखं म्हणायची की बकासूर आज एक नंबर करणार, बकासूर आज एक नंबर करणार.
हम्म.
मग लोकांची पण त्याच्यावर एक श्रद्धा आहे की ह्यांनी एक एक नंबर किंवा गुलालात राहावा.
हम्म. हम्म.
मग ते त्यांची इच्छा पूर्ण करतो.
हम्म.
मग बैलाला पण कळतं की लोक काय म्हणतात काय नाही, मग सगळं समजतं त्याला.
हम्म.
मग एक प्रकारे तो नंदी देवाचाच अवतार आहे.
हम्म.
मग लोक त्याचे फार दर्शन घेतात.
आता आजच्या ह्या मैदानाविषयी काय सांगचाल हो?
आजचं मैदान पण यात्रेचं होतं, पारंपरिक होतं.
हम्म.
मैदान पण रिस्तर झालं.
हम्म.
तिन्ही फेऱ्या आपली गाडी चांगलीच पळाली.
हम्म.
फायनलला आपण कडनी होतो.
हम्म.
कडनी पळून एक नंबर केला.
आता कसं आहे माहित आहे का, ज्यावेळेस बैल पळतो ना त्यावेळेस एकदम घरात वातावरण किंवा आपल्या गावात वातावरण एकदम असं आनंदी असतं. तर ज्या जिथपासून आपला बकासूर ना एक नंबर करायला लागलाय तेव्हापासून काय हो, मुळशीत काय वातावरण झालं हो?
काय आता सगळे आमच्या इकडे पण सगळी आता लाईव्ह वगैरे बघतात घरी, काय होतंय काय नाही, सेमीला, गटाला म्हणा, फायनलला म्हणा, सगळे लाईव्ह वर बघत असतात.
हम्म. हम्म. हम्म.
काय बैल फायनलला राहिलं की सगळे आनंदात राहतात घरी.
हम्म.
आनंद वगैरे व्यक्त करतात सगळे.
आता बाकी जे तुमचे कॅमेऱ्यात कधी दिसत नाहीत, पण मित्रांनो बकासूरची एक टीम आहे त्यांचं.
सगळे
कारण कसं आहे माहिती आहे का, कोणतीही सक्सेस ज्यावेळेस होतं ना, कुठलाही बैल होतो किंवा कोणताही माल वरच्या ह्याच्यावर जातो त्यावेळेस त्याला टीम असते, पाठिंबा असतो. तर तुमची टीम आहे ना कधी कॅमेरा पुढे जास्त येत नाही.
नाही, आता पोरं बोलायला लाजतात.
हा.
ह्या बैला माग सगळ्यांचेच कष्ट आहे, पण बोर बोलायला लाजतात.
हम्म.
मामा, वैभव आणि मीच बोलतो आता सध्या तर.
हम्म.
बाकीची पोरं लाजतात बोलायला. आता ह्याला पण साहिल खलाटे आता आलाय, त्याला पण बोल म्हटलंय, तो पण लाजतोय.
हम्म. हम्म. हा.
हा, ते बोलायला पोरं लाजते ते.
हा.
पण सगळ्यांचं कष्ट आहे या बैला माग.
हा.
मग बैल हा पळतो ना, त्या माग सगळ्यांचं जे हात आहे.
काय काय हो कष्ट करायला लागतंय, कारण तुम्ही एवढा लांबून प्रवास करून येताय. आता तुम्ही मित्रांनो, तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे तुम्ही किती दिवस झाले अर्धे झोप ठेवून येता इकडे, किती दिवस झाले बाहेर?
अहो, आता तुम्हाला सध्याच सांगतो, परवा एक नंबर केला आपण बायजे सोबत, परवा पळालो. काल परत साम्राज्याला घेऊन पळालो. परत ती गाडी ती फायनलला ठेवली, गुलाल गुलात राहिली. परत आज इथं आलो. मग आम्हाला पण डोळ्यावर झोप नाही.
हा, म्हणजे किती वाजता तुम्ही सकाळी, आता किती दिवस झाले, 3 दिवस झाले, किती वाजता उठताय?
आता परवा दिवशी झाला, आम्ही 5ला उठलो. 5ला ते येऊन मैदानात गेलो. दिवसभर ते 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 तिथंच गेला. रात्री तिथनं 9:30 10ला निघलो, 12 पर्यंत घरी पोहोचलो असो ना आम्ही, 12-1 पर्यंत. तो दिवस गेला, तेवढी निम्मी रात्र झोपायला भेटलं. परत सकाळी साम्राज्याला घेऊन गेलो. परत ते दिवस गेला. रात्री आलो, रात्री परत 9:30 10ला आलो घरी. परत झोपलो, परत सकाळी याला घेऊन आला.
हा, आता ह्याच्यामुळे आता असं म्हणजे तुमच्या स्वभावात पण काहीतरी म्हणजे किरकिर होत असेल की, कारण रोज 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 मैदानात पब्लिक तुम्हाला दमावते किंवा काय?
नाही. हा, ह्याच्यासोबत जो जो जे कोणी येतं ना आमची पोरं, कोणीच नाराज होत नाही कधीच. कोणाला कंटाळा रुसवा काय, सगळ्यांचं मन रमून जात एक प्रकारे. मग कोणाचे काय माग काय असन ना, इडापिडा काय असन ते सगळं निघून जातं. हे सगळं फ्रेशच होऊन जातं माणूस.
म्हणजे मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला म्हणायचं की बकासूर सोबत जर असलं तर कंटाळा नावाची चीजच नाही.
ही चीजच नाही. बैला मग बैलाचं काय असन ते असन वैशिष्ट्य. कोणाला कंटाळा नाही, रुसवा नाही, असं वाटतं त्यासोबतच राहावं नाही का.
हा, आता आजच्या मैदानात काहीतरी झालं की बाबा दिवसभर मैदान एवढं रितसर झालं किंवा काय झालं, काय नक्की काय आज झालं? कारण भरपूर वेळ लागलेला निकालाला वगैरे.
का आता कमिटीला पण वाटलं वाटतं की चाचांनी शेपूट चावली. पण आता त्यांनी पण निकाल बघितला, दिला आपल्याला निकाल पण.
कारण मित्रांनो, तर विचारण्याचं कारण काय, ड्रोन पण होतं, सगळं होतं तसं आता.
की लोक आता लोकांची इच्छा असते ना, काय काय गाडा मालकांची इच्छा असते की बकासूरवर आता हे आता बैलावर टीका करणारे भरपूर आहे. ते आता इच्छा असते, इच्छा बघितलं त्यांनी व्हिडिओ वगैरे.
हा, रितसर निकाल दिला एकदम.
तर निकाल दिला.
कारण हे यात्रेचं मैदान आणि जुनं पारंपरिक मैदान आहे. आता खरं सांगू का तुम्हाला, एक विचारतो मी प्रश्न. आता तिकडे तुमच्या भागात पण आज मैदान होतं.
हा, भोर भागात.
मग तिकडे किती बक्षीस होतं आज?
तिकडं 71 का कितीतरी हजार होतो बक्षीस.
हा, मग तिकडे तुम्हाला एवढ्या जवळ बक्षीस होतं किंवा मैदान चांगलं होतं, तरी तुम्ही या मैदानावर कसं काय आला?
आता हे मैदानातलं नियोजन मामांनी आधीच केलं, आधीच झालतं हे नियोजन 10-15 दिवस आधीच. मग आता मामांनी नियोजन केलं तर मग आलो इकडंच बैल घेऊन. मग पब्लिकला पण माहिती नव्हतं की बकासूर आज इथे येणार आहे का तिकडे येणार आहे. मग सगळ्यांना माहिती होतं की आज बकासूर आमच्या भागातच पाळणार आहे भोरमध्ये.
हा,
मग आता तुमचा पण मला सकाळी फोन आलता, तुम्हाला पण मी भोर मध्येच म्हणले.
हो, सांगितलं त्यांनी.
पण आज आम्ही इकडं आलो.
आता असं काय करावं लागतं, कारण फॅन्स लोक भरपूर हे करतात.
हा, नाही आता बाई फॅन्स लोक पण आता सगळी पण समजून घेतात. आता नियोजन इकडे तिकडं होतं, मग पळायचं आता कुठं ना कुठं मामांनी नियोजन केलं की.
होय. आता हे आजचं नियोजन आहे ना, हे वजीर 916चं, हे कसं आज केलेलं?
मामांनी नियोजन केलं तर हे 10-15 दिवसा अगोदरच नियोजन झालं. आम्हाला पण माहिती नव्हतं की आज पायरा कोण आहे.
हा.
आणि पब्लिकला पण आता तुम्हाला पण माहिती आहे, मामांनी नियोजन केलं की कोणालाच कळत नाही.
हा.
पब्लिकला पण नाही कळत आणि आम्हाला पण नाही कळत की आज कोणता बैल आहे बाक्याला.
हा. हा.
इथं आल्यावर जोट्यात आल्यावरच कळतं की हा बैल आहे म्हणून.
आता भरपूर लोक आता नियोजन सांगतच नाहीत, याच्या मागे काय कारण काय असतं का? असं पैरा वगैरे तुटतात का असं सांगितलं?
नाही, पैरे वगैरे तुटत नाही, पण आता काय काय लोक असतात त्याच्यामुळं आपण पैरे वगैरे सांगत नाही बाकी बकासूरचे.
होय.
हम्म.
म्हणजे थोडक्यात चांगले लोक आणि दुष्ट बुद्धीचे लोक पण या क्षेत्रात असतात.
हा, आता आम्ही लहान आहे पण आम्ही सगळी लोक ओळखलेली आहेत.
काय अनुभव आला? आता वय किती आहे तुमचं?
वय आता आमचं 19 आहे.
19 वय.
हा.
म्हणजे 19 वयात तुम्ही एवढ्या बाईट देताय, रोज मुलाखत देताय, अनुभव काय आला तुम्हाला?
खूप अनुभव आला जेव्हापासून बैल पळवतोय तेव्हापासून.
काय काय आलं, दोन चार अनुभव सांगा की.
अनुभव काय, आता कशी लोक आहे ह्या क्षेत्रात, कशी लोक आहे, काय काय लोक चांगले पण आहे, काय काय लोक वाईट पण आहे, आणि काय काय मागून पण टीका करतात आणि समोरून गोड बोलतात, असे लोक आहेत.
मग आता यात मागून टीका करतात किंवा समोरून गोड बोलतात, तुम्हाला कळलं होतं का हो असं की बाबा आता हा माणूस आपल्यासोबत गोड गोड बोलतोय पण मागणं आपल्याला टीका करतोय?
कळतं की असं कळून येतं, पण आपण लक्ष देत नाही.
हा, लक्ष द्यायचं नाही.
लक्ष द्यायचंच ना, आपलं पुढं चालत राहायचं.
या बकासूरचं मला मित्रांनो एक वैशिष्ट्य जाणवलं. एवढा आता मी मुलाखत घेतो, एवढा वेळ झालं तरी दिकाला अजून त्यानं असं उड्या मारणे किंवा काय नाही, त्याला एवढा प्रवास करायचा आहे, दिवसभर 3 फेरे पाहिला तरी दिकाल त्यानं आगाऊपणा किंवा काय केला नाही. त्याचं काय सांगचाल हो?
काय आता पळून आलो आलो आले आले ते लगेच अग्रेसिव्ह होतो, त्यानंतर आता ते शांत होतो लगेच.
हा, शांत होतो ना.
हम्म.
आता आपल्या दावणीला ना अजून 2-3 बैल आहेत, आता त्यांचं कसं नियोजन करणार? आता बकासूर पण आपल्या एवढा पळतोय, अख्ख्या महाराष्ट्रात नाव करतोय.
आता एक बैल आहे, आता एक बैल असल्यावर ठीक आहे, आता ती बाकीची बैलांचं पण नियोजन करावं लागतं, मग ते नियोजन होत नाही ना, असं एकाकडेच लक्ष राहतं, बाकीच्यांकडे पण लक्ष राहत नाही, बाकीचे पण सगळे पळतात.
हा. हा.
आता हाय ते साम्राज्याकडे लक्ष, आता ते नवीन वासरू आणलेलं आहे ते त्याचं पण ट्रेनिंग चालू आहे, ते पण लवकरच दिसन मैदान.
आता बकासूरचं एक वैशिष्ट्य काय मित्रांनो, त्यासोबत जो बैल पळेल नंबर करेल ना त्या बैलाला पायऱ्याला अडचण येत नाही. त्याबद्दल दोन शब्द काय सांगचाल?
आता तो बैल पण आज आपल्यासोबत जो बैल पळला वजीर, तो बैल पण आज उजेडत नव्हता एवढं पण.
हा. हा.
आता आपली ह्याच्या अगोदर आपली गाडी पडलेली पिंजोडला, तेव्हा पण आपली गाडी चांगलीच पळलेली, तो बैल पण पब्लिकने पळलेला. आज परत तीच गाडी पळली, चांगली पळाली तीन फेरे ते बैल पण आला उजेडात.
म्हणजे थोडक्यात ह्यासोबत आता तो महबूब त्याने बकासूर सोबत पळाला, आता सगळ्या चांगल्या पायऱ्यातून पळतो.
हो, तिन्ही फेऱ्या तीन वेळेस पळाला, तिन्ही वेळेस ती गाडी गुलालात राहिली. आणि आज त्या बैलाला पण पायऱ्याला काही अडचण येत नाही. मग याच्या काळात जे पळतं ते नाव रुपये देतो, काय असेल ते असेल वैशिष्ट्य.
म्हणजे मित्रांनो, बकासूरचं एवढं वैशिष्ट्य आहे की त्याच्यासोबत जो बैल पळालाय त्याला अडचण कधी आली नाही आणि तो बैल मला वाटतंय नंबरातच राहिलाय. तर असाच बकासूर तुम्हाला गुलाला ठेवल, नंबरात ठेवल ही शुभेच्छा करतो तुम्हाला. पण आता जायचंय मित्रांनो, त्यांना लांब जायचंय आणि धन्यवाद करतो तुम्हाला, एवढा तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.